श्री दत्त बहुउद्देशीय विकास मंडळ आरण संचलित संजीवन विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, SS प्राथमिक विद्या मंदिर व वसुंधरा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विद्यार्थी प्रवेशोत्सव आयोजित करण्यात आला होता. शाळा हे ज्ञानाचे मंदिर आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला ज्ञान देण्याचे कार्य संस्थेच्या माध्यमातून केलं जात आहे. असे कार्यक्रमाच्या वेळी संस्थेचे संचालक दिग्विजय कांबळे यांनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमासाठी संस्थेचे उपाध्यक्ष मोहन पावणे, सचिव प्रकाश इंगळे, संचालक दिग्विजय कांबळे, आनंद सुर्वे, मारुती शिंदे, प्रमोद गाडे, केतन जाधव, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, ग्रामस्थ, शिक्षणप्रेमी पालक आदी जण उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक सरडे यांनी केले. प्रशालेतील सर्व नवागत बालके सकाळीच लवकर उठून स्वच्छ सुंदर रंगीत कपडे घालून प्रशालेमध्ये आली होती. सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता आणि जे विद्यार्थी शाळेत होते त्या विद्यार्थ्यांनी शाळेत येण्याची ओढ चालू होती. त्यामुळे शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये शाळेविषयी असणारी भावना व शाळेविषयी असणारी आवडही दिसून येत होती. प्रशालेमध्ये आलेले नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत आनंददायी पद्धतीने टाळ्या वाजवून करण्यात आलं. यावेळी पालकही उपस्थित होते. प्रत्येक विद्यार्थ्यास गुलाबपुष्प व पाठ्यपुस्तक देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. येणारे नवीन शैक्षणिक वर्ष हे विद्यार्थ्यांना शालेय सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने यशदायी, आरोग्यसंपन्न व समाधानी जावं ही सदिच्छा संस्थेचे सचिव प्रकाश इंगळे यांनी यावेळी व्यक्त केली. संस्थेतील सर्व कर्मचारी यांना नवीन शैक्षणिक कार्यासाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लोखंडे सर यांनी केले तर आभार पवार यांनी मानले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.